नमस्कार, मी श्री वसंत ज्ञानदेव मोरे. माझ्या Vasant D More या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार, आज आपण माझ्या या व्हिडिओमधून श्री क्षेत्र मेतके, तालुका भुदरगड, जिल्हा कोल्हापूर या संत बाळूमामा मंदिरामध्ये संत बाळूमामा यांनी बसवलेला व भूत भूत काढले जाणारा खांब आणि या खांबाविषयी सविस्तरपणे माहिती आज आपण पाहणार आहोत. श्री क्षेत्र मेतके बाळूमामांचा खांब याविषयी माहिती. बाळूमामांनी मेतके गावात एक खांब उभारला आहे. त्या खांबाबद्दल अनेक गोष्टी ऐकायला मिळतात. भूतबाधा उतरवणारा तो खांब आहे असे भाविक सांगतात. त्यामागील कथा, खांबाची महती काय आहे ते आपण या व्हिडिओमधून पाहूया. एकोणीसशे बत्तीसमध्ये बाळूमामांनी भक्तांच्या अनेक समस्या दूर व्हाव्यात यासाठी हा खांब रोवला होता. आतील खांब सागवानी लाकडाचा असून आता त्यावर पंचधातूचे आवरण चढवण्यात आले आहे. जर तुम्हाला या मंदिरातील लाकडी स्वरूपाचे दर्शन घ्यायचं असेल तर श्रावण महिन्यात पूर्ण वेळ हा खांब उघडा असतो, म्हणजेच त्यावरील आवरण काढले जाते. संपूर्ण महिना या खांबाचे आपण दर्शन करू शकता. एकोणीसशे बत्तीसमध्ये बाळूमामांनी खांब का रोवला गेला? मेतके गावातील भक्तांनी बाळूमामांची कीर्ती ओळखून त्यांच्या भंडाऱ्याचे आयोजन केले होते. भंडाऱ्याची उधळण, पालखी, ढोल, मेंढ्यांची सेवा अन भक्तांच्या पंक्ती यामुळे बाळूमामा भारावून गेले. यावेळी भक्तांनी या भंडाऱ्याची आणि मामांची आठवण राहावी या हेतूने खांब उभा करायचे ठरले. एका भक्ताने सागवानाचे झाडच काढून मेतके इथं आणले. मामांच्या साक्षीने या सागवानाच्या झाडाला खांबाचं रूप देण्यात आलं.
असत्य, वाईट गोष्टींना पाचर मारतो म्हणजेच आळा घालतो, अशा वाणीने बाळूमामाने हा खांब स्थापित केला. असा खांब स्वर्गात अर्थात कैलासात एक आणि पृथ्वी तलावावर मेतक्यात एक अशी प्रचिती या खांबाला आहे. श्री क्षेत्र मेतके येथील या मंदिराची महती जशी वाढत होती तशी या खांबाचेही महत्त्व वाढत होते. आजही तिथले नागरिक सांगतात की या खांबाला प्रदक्षिणा घातल्याने लागीर लागलेले लोक, भूत लागलेले सगळे निघून जाते अशी मान्यता आहे. नाव न घेण्याच्या अटीवर कोल्हापूरच्या एका भक्ताने सांगितले की मी दोन हजार सहामध्ये माझ्या पत्नीला घेऊन या मंदिरात आलो होतो. तिची प्रकृती ठीक नव्हती. ती घरी थांबायची नाही, सतत आत्महत्येचे प्रयत्न करायची. तेव्हा देवाच्या मावशीने मला सांगितले की तिला लागिरलेले आहे. तेव्हा मला मामांच्या या मंदिराबद्दल समजले. मी माझी पत्नी आणि मुलासह आठ दिवस या श्री क्षेत्र मेतके या गावातील मंदिरात थांबलो. एके रात्री डोळा लागला तर पत्नी मंदिरात नव्हती. ती वाट दिसेल तिकडे पळत सुटली होती. मी शोधले अन बाळूमामाकडे तिच्यासाठी प्रार्थना केली. बाळूमामांनी माझी प्रार्थना ऐकली. या पवित्र मंदिर आवारात राहून तिच्यात काही सकारात्मक बदल झाले. आजकालच्या लोकांना हे पटणार नाही, पण मंदिरात असलेल्या त्या खांबाभोवती फेऱ्या मारणं, बाळूमामाचं अस्तित्व जिथं होतं त्या परिसरात मुक्काम करणं यानेच माझ्या पत्नीसाठी औषधाप्रमाणे काम केलं. बाळूमामांच्या मंदिरात आजवर अनेक भाविक व्याधीमुक्त होऊन गेलेले आहेत. बाळूमामांचे मुख्य मंदिर जरी आदनापुरात असले तरी मूळ मंदिर म्हणून मेतके गावालाही स्थान आहे. याही मंदिरात बाळूमामासह सद्गुरू मुळे महाराज आणि विठ्ठल रुक्मिणीची सुरेख मूर्ती आहे. बाळूमामांच्या मेंढ्यांनाही देवासमान पूजले जाते. मामांच्या मेंढ्यांचे तळ अनेक गावात पाहायला मिळतात. जिथे मेंढ्या असतात तिथल्या गावचे लोक त्यांची सेवा करतात. मामांच्या मेंढपाळांना जेवण देतात. तळावरील मामांच्या रथाच्या दर्शनाला जातात. नमस्कार मित्रांनो, आज आपण माझ्या या व्हिडिओमधून श्री क्षेत्र मेतके येथील बाळूमामांचा खांब याविषयी माहिती आपण पाहिली आणि वाचली, ऐकली.
सर्व भक्तांचे तारणहार, पालन करता, रक्षण करता सद्गुरू बाळूमामा आहे.
हा व्हिडिओ आपणाला आवडला असल्यास या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
भक्तांच्या हाकेला त्वरित धावून येतात.
माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत मनपूर्वक पाहिला त्याबद्दल धन्यवाद.
त्यांचे पाठीराखा बाळूमामा बनतात. जसे ज्यांचे.